तर आताची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांचा सरकारमध्ये सहभागी होण्यास त्यांनी नकार दिल्याची माहिती आहे. शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद घेण्यास नकार दिल्याची माहिती मिळते आहे. अमित शहांच्या बैठकीत यावरती सविस्तर चर्चा झाली आहे आणि eknath shinde यांच्या मनधरणीचे प्रयत्न सध्या सुरूच असल्याचं दिसतंय. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काही क्षणापूर्वीच आपल्याला सूत्रांनी माहिती दिली होती की eknath shinde यांना उपमुख्यमंत्री पद त्यांनी स्वीकारावं म्हणून भाजपचे पक्षश्रेष्ठी सुद्धा आग्रह करतायत, परंतु eknath shinde हे पद स्वीकारण्यास तयार नसल्याची माहिती आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रमोद, काय सांगाल, नेमकं काय कारण आहे की eknath shinde जे आहेत ते उपमुख्यमंत्री पद घेण्यास नकार देत आहेत?
वैष्णवी, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होईल यावर रात्रीच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झाल्यानंतर उपमुख्यमंत्री पद जे आहेत ती दोन सहकारी पक्षांकडे दिली जातील यावरती देखील रात्री चर्चा झाली. त्यानुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे एक आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे एक उपमुख्यमंत्री पद हे निश्चित झालेलं होतं. मात्र eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पद घेण्यास नकार दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. eknath shinde यांचं म्हणणं असं आहे की मी शिवसेनेचा प्रमुख आहे, मी मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळं मुख्यमंत्री पदावरनं उपमुख्यमंत्री पदावर आणि तेही पक्षाचा प्रमुख असताना हे पद घेण्यास त्यांचा नकार असल्याचं बघायला मिळतं. त्यामुळं एक जे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत प्रामुख्यानं अमित शाह यांनी eknath shinde यांची मनधरणी करण्याचा देखील प्रयत्न केला आहे. अमित शाह यांच्याकडनं सांगितलं गेलं की सरकार चालवताना तुम्ही सरकारमध्ये पद घेतलं पाहिजे अशी भूमिका अमित शाह यांनी eknath shinde यांच्या समोर मांडल्याची देखील माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं बघावं लागणार आहे की eknath shinde उपमुख्यमंत्री पद घेतात की त्यांच्या पक्षातील इतर मंत्र्याकडे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारतात. यात महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघायला गेलं तर eknath shinde यांनी रात्री गृह, नगरविकास यासह अनेक महत्त्वाची खाती देखील अमित शाह यांच्याकडे मागितलेली होती. त्यात विधान परिषदेचं सभापतीपद हा एक महत्त्वाचं पद देखील eknath shinde यांच्या पक्षाकडनं मागितलं गेलं होतं. त्यामुळे बघावं लागणार आहे की भाजपच्या वरिष्ठांच्या मनधरणीचे प्रयत्न यशस्वी होऊन eknath shinde उपमुख्यमंत्री होतात की उपमुख्यमंत्री पदाची माळ त्यांच्याच पक्षातील दुसऱ्या कुठल्या मंत्र्याच्या गळ्यात पडते.
अच्छा अच्छा, धन्यवाद प्रमोद, आपण ही सविस्तर माहिती दिली.
वैष्णवी.
अत्यंत महत्त्वाचं कारण आपण सांगितलंय की eknath shinde नेमकं का नाही म्हणतायत. एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे की मी पक्षाचा प्रमुख आहे, शिवसेनेचा प्रमुख आहे आणि मी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा कार्यभार सांभाळलेला आहे, म्हणून आता मला उपमुख्यमंत्री पद नकोय असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय काही खात्यांबद्दल सुद्धा त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे, भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे मागणी केली आहे. त्यावरती नेमकं काय होतंय, त्याचा काय निर्णय होतोय, यावरून eknath shinde नेमकं तयार होतात का उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यासाठी, हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.